की अरे बघा, अरे बघा, किती सुंदर हे हंस आहे आणि काडी पकडून ते विचित्र कुरूप त्या कासवाला नेत आहे पकडून. आपण एक आता स्टोरी बघू. ती कोणती आहे? क्रोध ही नुकसानकारक असते. क्रोध कसं असते? नुकसानकारक असते. क्रोध म्हणजे राग, गुस्सा. हे जर आपल्याला आलं तर आपलं काय होईल? विनाश, नुकसान, सत्यानाश, खराब, बरबाद. म्हणजे आपण काय होतं, हा होऊ शकतो, पूर्ण आपली बरबादी होऊ शकते, आपलं पूर्णपणे नुकसान होऊ शकते, कधी जीवन जाऊ शकते, है ना? कधी आपल्याला खूप मोठं बिमारी होऊ शकते किंवा ॲक्सिडेंट होऊ शकते. आपलं डोकं चालणार नाही जर आपल्याला राग आलं तर, क्रोध आलं तर. समजलं? जसं एक मी तुला स्टोरी सांगते, मग त्या स्टोरीनुसार तुला काय कळते ते मला सांगशील. जसं एका तळ्यामध्ये दोन हंस राहत होते. एका तळ्यात दोन हंस राहत होते. ते एकमेकांचे खूप चांगले मित्र होते. काय होते? खूप चांगले मित्र होते. नंतर एक कासवांशी त्यांची मैत्री झाली. कासव म्हणजे, कासव हा कुठं राहते? तलावमध्ये राहते, आहे ना? पण त्या कासवांची यांची मैत्री झाली, त्या हंसांची. तर आता ते तिघे एकमेकांबरोबर खूप चांगले राहू लागले. मग एकमेक ते गोष्ट सांगू लागले. जसं ते हंस उडते तर ते आपल्या आपल्या उडण्याच्या गोष्टी सांगत होते की आम्ही इथं गेल्यानंतर खूप सुंदर होतं, ते हिमालय खूप सुंदर होतं, ते पहाडी खूप सुंदर होतं, आहे की नाही? हे दोघेही हंस त्या कासवाला सांगत होते की आम्ही इथं इथं गेलो, खूप सुंदर होतं, खूप भयंकर आपण पाहायला मिळालं, इतकं सुंदर होतं ते. त्या कासवाशी ते बोलू लागले, है ना? मग कासवाला कसं वाटेल की इतकं सुंदर असेल तर मला पण दाखवा, मला पण बघायची आहे, खूप इच्छा आहे मला की त्या हिमालयात जाऊन कसं वाटतंय, डोंगरावर जाऊन कसं वाटतंय, मला पण पाहायची खूप उत्सुकता आहे, है ना? खूप क्युरिओसिटी आहे. तर हंसाने काय केलं, पण तू कसं येऊ शकते? आम्ही तुला आपल्या चोचीमध्ये घेऊन जाऊ नाही शकत, आहे की नाही? त्या कासवाला पकडून जाऊ शकतील का? नाही. मग काय करायचं? मग कासवाने म्हटलं की तुम्ही एक काडी पकडा, काडीला मी आपलं तोंड लावते. जसं आता हा पेन आहे, तर तो कासव काय करते, ह्या कासवा इथे पकडते, आपली जे त्याची आहे ना तो तोंड असं असं तो पकडते आणि मग हंस ही पायामध्ये, दोन हंस दोन पाया आपल्या पायामध्ये घेतात आणि काडी उचलतात. नाही इथे मग काय होतं लटकून? कासव, आहे ना? त्या कासवाला काय म्हटलं मग त्या हंसाने की बघ, तू येते, आम्ही नेतो तुला, पण जर तू तोंड उघडशील तर खाली पडशील आणि त्याच्यामध्ये तुझा जीवही गमवू शकते, है की नाही? तुझा जीव चालला जाईल जर तोंड उघडशील तर. मग त्या कासवाने काय म्हटलं की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी नाही उघडणार, आहे ना? मग त्यांनी ठीक आहे म्हटलं. मग काडी आणली, काडीमध्ये त्यांनी तोंडात काडी पकडली आणि दोन हंसांनी दोन साईडला पायामध्ये घेतले आणि ते असं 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 उडत चालले. मग ते ह्या शहरामधून दुसऱ्या शहरामध्ये गेले.
कोणाला? हंस. हंस उडत गेले ना, पण पायामध्ये पकडून, पायामध्ये पकडलं आणि उडत होते. मग ह्या शहरामधून ते त्या दुसऱ्या शहरामध्ये जाऊ लागले. मग असं जाता जाता जे मुलं होते तुमच्यासारखे छोटे छोटे, त्यांची लक्ष त्या दोन पक्ष्यांकडे गेली, हंसांकडे आणि कासवांकडे गेली. आणि ते मुलं काय म्हणू लागली की अरे बघा, अरे बघा, किती सुंदर हे हंस आहे आणि काडी पकडून ते विचित्र कुरूप त्या कासवाला नेत आहे पकडून. त्या मुलांनी काय म्हटलं? मुलांनी काय म्हटलं की तो बघा किती कुरूप तो कासव आहे आणि ते खूप सुंदर हंस त्याला पकडून तिकडे नेत आहे. याचं त्या कासवाला खूप राग आलं. काय आला? खूप राग आलं की मला कुरूप म्हटलं, मला खराब म्हटलं, मला गंद म्हटलं, यांची अशी अशी कशी हिंमत. आपण म्हणतो ना की तू मला वाईट म्हटलं, तू मला अशी म्हटलं, तू म्हणते ना, म्हणते की नाही तुम्ही की मला असं म्हटलं, मला त्याने मम्मी त्याने तसं म्हटलं, मम्मी मला त्याने मारलं, मम्मी मला त्याचे केस खराब आहे, माझे तोंड खराब आहे, असं त्याने म्हटलं. असं तुम्हाला पण राग येतो. मग तुम्ही रडत रडत काय घरी येत्या, आहे की नाही? मग कधी मग हा फेकत्या, कधी तो फेकत्या. तर तसंच त्या कासवाला खूप राग आला की मला त्यांनी कुरूप का म्हटलं. मग त्या कासवाने काय केलं, त्या कासवाला वाटलं की मी यांच्या बघते, पटकन त्यांनी तोंड उघडलं, इथून तोंड उघडलं आणि तो पटकन पूर्ण पडला आणि त्याचा जीवही गेला. कासवाचं काय गेलं? जीवही गेलं. मग बघ, जर त्याने तोंड उघडलं नसतं आणि तोंड बंद करून ठेवलं असतं आणि जर त्याला वाटलं असतं की हे म्हणतात तर म्हणू दे, मी काहीच म्हणणार नाही, मी काही म्हणणार नाही, पण मग त्या कासवाचं काय गेलं असतं? जीव गेलं नसतं, जीव वाचलं असतं त्याचं, जर त्याने तो राग सहन केलं असतं तर. पण त्याने काय केलं? राग सहन नाही केलं, उलट त्याला त्यांना उत्तर देण्यासाठी, प्रतिउत्तर देण्यासाठी त्याने तोंड उघडलं, पण त्याच्यामध्ये त्याला जीव गमवावं लागलं, आहे की नाही? म्हणून जो राग आहे, आपला गुस्सा आहे, हा क्रोध आहे, हा जर आपण जर संयम ठेवलं, शांततेत राहिलं तर आपलं हा सगळंच काही आरामात होईल. पण एकडे जर आपण राग आणलं, प्रत्येक गोष्टीचा गुस्सा केलं, प्रत्येक गोष्टीसाठी आपण क्रोध केलं की यांनी म्हटलं, त्यांनी म्हटलं, असं म्हटलं, तसं म्हटलं, तर याच्यामध्येच त्यांचं बरं वाईट नाही होणार. मुलांचं बरं वाईट झालं का? नाही. पण जीव कोणाचं गेलं? कासवांचं जीव गेलं. म्हणजे आपला विनाश होऊ शकते, आपलं नुकसान होईल, आपलं सत्यानाश होईल, खराब होईल आणि जिंदगी पूर्ण बर्बाद होईल. म्हणजे आता याच्यात तात्पर्य काय आहे आपल्याला की कधीही राग जर येईल तर ते शांततेत राहा. जो राग येते ना तो शांततेत राहा. क्रोधामुळे हे आपली खूप मोठी हानी होऊ शकते. हानी म्हणजे बरबादी होऊ शकते, बरबादी. समजलं? किती होते हंस?
दोन.
दोन. आणि कासव किती होते?
एक.
कासवाला काय वाटलं?
कासवाला वाटलं की हे लोक चिडवत आहे तो मग.
मी यांना प्रतिउत्तर देते. मी यांना म्हणते की तुम्ही मला कशाला चिडवत्या? त्यांनी तोंड उघडलं आणि खालती पडला.
तो खालतं पडला.
खालती पडल्यानंतर काय झालं? त्याचं जीव गेलं. कशामुळे गेलं जीव? त्याला रागामुळे, त्याच्या रागामुळे जीव गेलं है. म्हणून असं राग करायचं का? नाही. कसं राहायचं? शांत राहायचं. कोणी कितीही जरी चिडवलं तरी शांत राहायचं. लंबा श्वास घ्यायचं. चिडवा म्हणायचं. जितकं चिडवता तुम्ही तितकं चिडवा. कुत्ता का हत्ती भोक नाही, हत्ती चलता है, कुत्ता भोंकता है. समजलं?